नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. आता बघू शकतात मी एक जुना शर्ट या ठिकाणी घेतला होता आणि जुन्या शर्टपासून मी या ठिकाणी ही ट्रॅव्हलिंग बॅग म्हणू शकतो किंवा storage bag आपण याला म्हणू शकतो, ती या ठिकाणी तयार केलेली आहे. सुरुवातीला शर्ट बघू शकतात कसा होता आणि त्यानंतर रिझल्ट देखील तुम्ही बघितला. अतिशय सुंदर अशी बॅग या ठिकाणी मी तयार केलेली आहे, जी की फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि ज्यासाठी शिलाई मशीनची देखील या ठिकाणी मला गरज पडलेली नाही. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला, बघूया आपण कशी ही बॅग तयार केलेली आहे. आणि आपल्याकडे जुने शर्ट झाले की आपण ते टाकून देतो, परंतु या शर्टला बिलकुल टाकून देऊ नका. अशा प्रकारे जर तुम्ही जुन्या शर्टची बॅग बनवून ठेवली तर ती एक तर तुमच्या स्टोरेज सामान ठेवण्यासाठी देखील कामी येऊ शकते किंवा चांगला जर शर्ट असेल तर तुम्ही याला ट्रॅव्हलिंग बॅग म्हणून देखील याचा यूज करू शकता. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला हा जो शर्टचा आतला भाग आहे याचा चौकोनी आकाराचा भाग म्हणजे आयताकृती जो भाग आहे तो या व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल. ज्यांना कोणाला शिलाई मशीन येत नसेल किंवा शिलाई मशीन देखील तुमच्या घरामध्ये नसेल ते देखील अगदी आरामात ही बॅग तयार करू शकतात. बघू शकतात या ठिकाणी मी या आयताकृती या शर्टला व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी या ठिकाणी मोजमाप न घेता एक चौकोनी आकाराचा या ठिकाणी खालच्या साईडला एक तुकडा असा चौकोनी आकार कट करून घेणार आहे आणि त्याच आकाराचा चारही बाजूंना मी सेम आकारामध्ये या ठिकाणी हा शर्ट पूर्ण चारी कोपरे या ठिकाणी कट करून घेणार आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही जर व्यवस्थित बघितला तर तुम्हाला हे सर्व व्यवस्थित समजेल. बघू शकतात अशा प्रकारे मी एक चौकोनी आकाराचा भाग खालच्या साईडने कट करून घेतलेला आहे. सेम त्याच आकाराचा आपल्याला चारही बाजू व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघू शकतात या ठिकाणी आपल्याला या शर्टचे काही दोन तुकडे मी या ठिकाणी घेतलेले आहे, ज्याला आपण हँडल म्हणू शकतो. आणि बघू शकतात ते आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे या ठिकाणी फिक्स करायचे आहे. आणि सुई धाग्याच्याच मदतीने मी हे सर्व काम करत आहे. यासाठी मी शिलाई मशीन वापरलेली नाही आहे आणि मुळात माझ्याकडे शिलाई मशीन देखील नाही आहे, तरी मी या ठिकाणी या शर्टपासून अतिशय सुंदर अशी ट्रॅव्हलिंग बॅग आपण याला म्हणू शकतो ती या ठिकाणी तयार करत आहे. बघू शकतात याच शर्टचे आपल्याला अशा प्रकारे हँडल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हा शर्ट अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि खालचा जो भाग आहे तो भाग या शर्टच्या वरच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला वरच्या साईडने खालची जी साईड होती ती अशा प्रकारे यावरती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सुई धाग्याच्याच मदतीने हे चारही जे भाग आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे पॅक करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही त्यावरती देखील हे शिवू शकतात. माझ्याकडे शिलाई मशीन नव्हती तर मी हे सर्व सुई धाग्याच्याच मदतीने शिवून घेत आहे. अशा प्रकारे मी चारही जे भाग आहे व्यवस्थित या ठिकाणी पॅक करून घेतलेले आहे. आता उरलेले हे चार तुकडे आपण याचे कट केलेले होते तो देखील भाग अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे आणि खूप सोपं आहे. तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित समजेल की हे किती सोपं आहे. आणि आपण ज्यावेळेस हे जुने झालेले शर्ट फेकून देतो ते फेकण्याऐवजी जर तुम्ही अशा प्रकारे storage bag म्हणू शकतो किंवा इतर अशा छोट्या छोट्या बॅग जर तुम्ही तयार करून ठेवल्या तर तुमचं जे असं काही जे सामान असतं आपल्याकडे जे की आपण रोज रोज वापरत नाही ते ठेवण्यासाठी तुम्हाला ह्या ज्या बॅग आहे त्या नक्कीच कामी येऊ शकतात. बघू शकता तशा प्रकारे मी या चारही जे भाग होते ते व्यवस्थित या ठिकाणी शिवून घेतलेले आहे. आणि आता जो आपण बटनचा जो भाग होता त्या ठिकाणी आता बटन खोलून हा जो भाग आहे आतली जी बाजू आहे ती वरच्या साईडने करायची आहे आणि आता ही शिलाई केलेली जी बाजू आहे ती आपल्याला आतल्या बाजूने घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि बघू शकता तुम्हाला जर माझी ही मेहनत जी आहे ती थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघू शकतात अतिशय झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपली या ठिकाणी मस्त आणि सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे. आता मी यामध्ये तुम्हाला कपडे देखील ठेवून दाखवत आहे किती सोप्या पद्धतीने आपण या बॅगला तयार केलेला आहे. आणि शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज पडलेली नाही आहे आणि जुना शर्टच आपण या ठिकाणी वापरलेला आहे. यासाठी नवीन काही बाजारातून गोष्टी देखील आपल्याला आणायची गरज पडली नाही. बघू शकतात आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात आणि या साड्या ठेवायच्या कुठे, जुन्या झाल्या की आपण त्या कुठेतरी ठेवून देतो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही या बॅग तयार केल्या आणि तुमच्या काही ज्या वस्तू आहे ज्या की तुम्ही रोज वापरत नसाल की त्या वस्तू ठेवण्यासाठी देखील तुम्ही या बॅगचा वापर करू शकता. आणि एका बॅगमध्ये अशा भरपूर अशा साड्या तुम्ही ठेवू शकतात. आता बघू शकतात मी या ठिकाणी जवळपास 3 ते 4 साड्या ठेवल्या आहे आणि तरी देखील अजून खूप अशी जागा या बॅगमध्ये शिल्लक राहिलेली आहे. तुम्हाला यावरून अंदाज आलाच असेल की आपण एका शर्टपासून अशी भरपूर अशी मोठी अशी storage bag या ठिकाणी तयार करू शकतो. आणि तुम्ही याला हवं तर तुमचा शर्ट जर चांगला असेल, खराब झालेला नसेल तर तुम्ही याला ॲज अ ट्रॅव्हलिंग बॅग म्हणून देखील यूज करू शकतात. कुठे गावाला वगैरे तुम्ही याला घेऊन जाऊ शकतात. अतिशय छान आणि सुंदर आपल्याला या ठिकाणी बॅग जी आहे ती तयार झालेली आहे, जी की फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. जे आपण हँडल याला लावलेले आहे ते देखील अगदी परफेक्ट याला व्यवस्थित दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरात देखील असे जुने शर्ट असतील तर ते फेकण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की तुमच्या घरामध्ये असे storage bag तुम्ही तयार करू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. लाईक करा, शेअर करा.